नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आज एक भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडतंय, चिंचाळे केसरी. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आले. त्या लाईव्ह लॉटनुसार कोण कोणत्या गटामध्ये पळेल? तर मित्रांनो, आजच्या या मैदानासाठी उर्मिलताई गायकवाड यांचे जे राजा, अर्जुन आणि जीवा आहेत यांच्या नावाने, म्हणजे उर्मिलताई गायकवाड यांच्या नावाने पाच चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक एक, गट क्रमांक नऊ, गट क्रमांक बारा, गट क्रमांक सहा आणि गट क्रमांक अठरा या पाचपैकी एका गटामध्ये आपल्याला राजा, अर्जुन, जीवा पाहताना दिसतील. त्यानंतर मित्रांनो, कारुण एक्सप्रेस चिक्या चिक्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक दोन आणि गट क्रमांक पस्तीसमध्ये. त्यानंतर घोटचा सर्जा गट क्रमांक तीन आणि गट क्रमांक सोळामध्ये. त्यानंतर मित्रांनो, विठ्ठलाच्या नावाने तीन चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक चार, गट क्रमांक बारा आणि गट क्रमांक एकोणचाळीस यामध्ये दिवाण्या पाहताना दिसेल. तेजा नाही पाहणार, तेजा तेजाच्या पायाला जखम झाली आहे. त्यानंतर घरणिकेचा राजा, राजाच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक सहा आणि गट क्रमांक बावीस. त्यानंतर चिमण्या, चिमण्याच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक अठरा आणि गट क्रमांक पंचवीस. त्यानंतर वाटेगावचा बादल, बादलच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक तेरा आणि गट क्रमांक सोळामध्ये. त्यानंतर बकासुर, बकासुर नावाने दोन चिठ्ठ्या आहेत, गट क्रमांक बावीस आणि गट क्रमांक एकोणचाळीस. त्यानंतर द्वारले चाहणे सहाशे बावीस गट क्रमांक एकवीसमध्ये पाहताना दिसेल. त्यानंतर भुंगा, भुंगा आपल्या गट क्रमांक पंधरामध्ये पाहताना दिसेल. तर मित्रांनो, नक्कीच या सर्वच नंदींना मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालून भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.